दोन लोक येतात जिममध्ये, आम्हाला वेट इश्यू आहे.
हं.
एकाला वेट पुट ऑन करायचं असतं, एकाला वेट लॉस करायचं असतं.
हं. हं.
दोघांना प्रॉब्लेम वेटचाच आहे, पण जे पुट ऑनवालाचा असणार आणि जे लॉसचा असणार त्यांचे उपाय वेगवेगळे असणार, त्यांचा प्रोसेस वेगवेगळे असणार, एक्सरसाइज, डायट बरोबर आहे, सेम नाही होऊ शकत.
हं. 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 बरोबर.
तसंच जर माझा चार्टमध्ये मिसिंग आहे त्याचे उपाय वेगळे असणार. पॉझिटिव्ह आहे हंड्रेड पर्सेंट तर ते बेसिक असणार आणि नेगेटिव्ह आहे तर तो मायनसमध्ये काम करतोय तर त्याचे उपाय वेगळे असणार.
ओके.
तुम्हाला तुमचं चार्ट बघता येत नाहीये आणि तुम्ही तो ग्रहाचा उपाय केला जे ग्रहाचा तुम्हाला उपाय नाही करायचा आहे, किंवा तो ग्रह जे तुम्ही ऍक्टिव्हेट करता ते ऍक्च्युली ऑलरेडी ऍक्टिव्हेटेड आहे आणि नेगेटिव्ह मध्ये बसलाय आणि तुम्ही त्याला अजून ऍक्टिव्हेट केलं तर, म्हणून माझ्या रीलमध्ये तुम्ही कधीच नाही बघणार की तुम्ही हे उपाय करा ते उपाय करा.
हं. हं. हो.
मी स्वतः असं सजेस्ट करते, तुम्ही कन्सल्टेशन घ्या, चार्ट समजा, तुम्ही काय करताय ते समोरच्या माणसाला कळवा, नंतर तो तुमच्या चार्टच्या हिशोबाने तुम्हाला उपाय बनवून देणार, ते तुम्ही करा.
हं. बरं.